मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पुस्तकातील नऊ नंबरची कविता haluch ya ho haluch ya. haluch ya ho haluch ya या कवितेचे कवी आहेत कवी कुसुमाग्रज. मुलांनो, कवीने या कवितेमध्ये फुलांचं अप्रतिम असं वर्णन केलेलं आहे. खूप सुंदर असं वर्णन या कवितेत कवीने केलेलं आहे. फुलाचं नावही न घेता जणू फुलं आपल्याशी बोलत आहेत असं आपल्याला वाटतं. तर चला आपण ही कविता वाचून घेऊया. haluch ya ho haluch ya, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे, हिरव्या पानातून वरती येऊनी फुललो जगती, हृदय आमचे इवलीशी परिगंधाच्या मदिराशी, हसून डोलून देतो उधळून सुगंध या तो सेवाया. haluch ya पण haluch ya, कधी पानाच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने, तऱ्हेतऱ्हेचे रंग किती आमुच्या या अंगावरती, निर्मल सुंदर आमचे अंतर या आम्हाला भेटाया, haluch ya पण haluch ya. haluch ya ho haluch ya, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे. तर इथं फुले आपल्याशी बोलत आहेत आणि ते आपल्याला म्हणत आहेत की तुम्ही आमच्याकडे कसे या, हळूच या. गोड सकाळी छान असं ऊन पडतं, दवबिंदूची सडे पडतात, त्यावेळेस काय होतं, हिरव्या पानातून वरती येऊनी फुलतो फुललो जगती, त्यावेळेस आम्ही हिरव्या पानातून अलगद वरती येतो आणि फुलतो. हृदय आमचे इवलीशी, आणि आमचे हृदय केवढे आहेत, इवलीसे, छोटेसे आहेत. परिगंधाच्या मदिराशी, पण तरी सुद्धा आमच्यामध्ये गंधाच्या राशी आहेत. हसून डोलून देतो उधळून, आणि त्या गंध, आमचा जो गंध आहे, सुगंध आहे, ते आम्ही हसून डोलून उधळून देतो. आमच्यातला सुगंध हा आम्ही सेवेसाठी उधळून देतो. haluch ya पण haluch ya, पण आमच्याकडे येताना कसे या, haluch ya पण haluch ya. कधी पानाच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू. आम्ही कधी पानांच्या आड दडतो तर कधी लटकेच रडू आणतो. कधी वाऱ्याच्या झोत्याने डोलत बसतो गमतीने, आणि कधी कधी वारं आलं तर वाऱ्याच्या झोत्याने आम्ही गमतीने डोलत बसतो. तऱ्हेतऱ्हेचे रंग किती आमच्या या अंगावरती, आमच्या अंगावरती तऱ्हेतऱ्हेचे कितीतरी रंग आहेत. निर्मल सुंदर आमचे अंतर, आणि आमचे अंतर्मन कसे आहेत, निर्मळ आणि सुंदर आहे. आमच्यामध्ये कोणताही द्वेष नाही, ईर्ष्या नाही, असे आमचे अंतःकरण एकदम सुंदर असे अंतःकरण आमचे आहे.
आणि म्हणूनच आम्हाला भेटायला कसे यायचं आहे? हळूच. आम्हाला भेटायला हळूच या, पण हळूच या. असं खूप सुंदर असं फुलांच्या भावना कवीने या कवितेतून आपल्या समोर मांडल्या आहेत. आता आपण या कवितेचे प्रश्न उत्तरे बघूयात. प्रश्न पहिला आहे, काय ते लिही. तर दबिंदूचे पडतात. काय पडतात? सडे. तर इथं आपल्याला लिहायचं आहे सडे. पुढे आहे, फुले आनंदाने उधळतात. फुले आनंदाने काय उधळतात? फुले आनंदाने उधळतात सुगंध. पुढचा प्रश्न आहे, कसे ते लिही. पहिला आहे, फुलांकडे जावे. फुलांकडे कसे जावे? हळूच. फुलांचे हृदय. फुलांचे हृदय कसे आहे? इवलेसे. पुढचा प्रश्न आहे, कोठे ते लिही. त्यातलं पहिलं आहे, फुले लपून बसतात ते ठिकाण. तर फुले कोठे लपून बसतात? तर फुले लपून बसतात पानांच्या आड. पुढं आहे, तऱ्हेतऱ्हेचे रंग. तऱ्हेतऱ्हेचे रंग कोठे आहे? फुलांच्या अंगावरती. तऱ्हेतऱ्हेचे रंग अंगावरती. पुढचा प्रश्न आहे, तर काय झाले असते वारा सुटला नसता तर? तर वारा सुटला नसता तर फुले जे आनंदाने डोलतात कदाचित ते डोलले नसते. त्याचा पुढचा प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे सांगा. इतरांना देण्यासारखी कोणती गोष्ट तुझ्या जवळ आहे? तर मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा लिहू शकता. इथे मी लिहीन, इतरांना देण्यासारखी आनंद ही गोष्ट माझ्याजवळ आहे. मुलांनो, हे उत्तर तुम्ही पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. इथे मी एका शब्दात लिहिलंय, पण तुम्ही पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, फुलाप्रमाणे आणखीन कोणाचा सुगंध सगळीकडे पसरतो? तर ह्याचं उत्तर आहे मातीचा. फुलांप्रमाणे आणखीन कुणाचे मन निर्मळ सुंदर असते? तर ह्याचं उत्तर मी लिहील झाडे. कारण झाडे सुद्धा आपल्याला निस्वार्थीपणे सावली देतात, फळे देतात, फुले देतात आणि आपल्याला झाडांचे खूप खूप उपयोग होतात. म्हणून मला असं वाटतं की झाडाचे मन सुद्धा फुलांसारखेच निर्मळ आणि सुंदर आहे. तुला कोणत्या फुलांचा रंग व वास आवडतो? तर मी इथे उत्तर लिहीन, मला कमळ या फुलांचा रंग आणि वास आवडतो. तर यातले बरेचसे प्रश्न असे आहेत जे तुम्ही ज्या प्रश्नांचे उत्तर तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा लिहू शकता. तर पुढे आपण सगळ्यात शेवटचा प्रश्न बघूयात. समानार्थी शब्द लिहायचे आहेत. तर पहिला आहे लहान. लहानचा समानार्थी शब्द आहे इवलेसे.
त्याच्या पुढचा शब्द आहे खोटे खोटे. तर खोटे खोटे साठी कवितेत आलेला समानार्थी शब्द आहे लटकेसे, लटकेच. त्याच्या पुढे आहे सुवास. सुवासचा समानार्थी शब्द आहे सुगंध. पुढचा शेवटचा शब्द आहे मन. मन साठी कवितेत आलेला समानार्थी शब्द आहे हृदय. मुलांना, तुम्हाला ही कविता नक्कीच आवडली असेल. तर अशाच नवनवीन कवितांचा आणि धड्यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.